हे विजय कारखानीस आहेत.
बर.
हां, हे बेवारस आहेत. हे तिसऱ्या मजल्यावरनं बिल्डिंगवरनं खाली पडले होते.
हो हो हो.
आणि त्यांचं जी मान जी आहे ना, मानेपासनं त्यांच्या पायापर्यंत पूर्णपणे बॉडी तुटलेली आहे.
हो हो हो.
यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं. यांना डायफर, आंघोळ, डायपर, कपडे घालणं मीच करायचो. आता त्यांना उठून बसता येत नव्हतं, परंतु त्यांना व्यायाम देऊन ते व्यवस्थित आज रोजी व्यवस्थित झाले.
चले चांगलं. हा?
हो.
किती साखरे करतात?
हां, ही म्हातारी आहे. हिला उठता येत नाही, बसता येत नाही पूर्णपणे.
कंबर गेली.
हां, वेळ काहीच करता येत नाही, त्यामुळे हिला आपण असंच सांभाळतो.
हो, हो.
म्हातारी जी म्हणली होती पहिली, ए बुड्ढा का पडली तू, का झोपली? हिला ऐकायला येत नाही.
बरं.
हा, हिला शिकवण द्या फक्त.
काय येत नाही.
हां.
तिला थोडं जोरात बोललं की ऐकू येतं.
चलो. हे तुमची आजी. चलो ठीक आहे, या.
चिकन खाल्लंय आज, चिकन.
चिकन खाल्लंय. हं. या सर.
मावशी बरे ओळखले मला तुम्ही? हा? कोण आहे? ओळखले का मला? कोण आहे मी? तिथे राहत होते, तुम्हाला आणले इकडे. आता तुम्हाला चांगले का? हा, लक्ष द्या तुमच्यावर. हा, काय लागलं तर तुम्हाला दिले ते सगळं. हे बघा, साखरे करते तुम्हाला. हा, येऊ का मी? हा.
काय काय का बसले असं?
काय नाही, असंच बस.
मग तू आज काहीच काम करत नाही का आता?
नाही, आता नाही, आता माझं नाही काम आता हे खाणं.
आणि काय मग? काय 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 सुलती म्हणलं सर?
हे मोसंबी.
हा. मोसमी सुलती. अच्छा, कसं आहे तुला सर? तुला काय प्रश्न करणार तुमच्या?
हा, विचार.
कसं आहे आता तुम्ही?
मस्त मजेत.
कसं आहे ते सेवा कसं देते गायकवाड साहेब?
छान आहे.
छान आहे. मग कोण आहे तुमचे काय नातेवाईक कोण आहे का?
आहेत नातेवाईक, भरपूर आहेत नातेवाईक.
हं.
आपल्यासाठी कोण नाही.
बर बर बर.
आपल्यासाठी दादा आहेत, बाकी कोण नाही.
हेच पाहिजे होतं ते म्हणजे
दादा ओरडतो का?
<laughs> ओरडतात, काय नसेल काम बिम झालं तर आपल्यास ओरडतात, पण प्रेमाने.
प्रेमाने लक्ष द्या हा.
हा.
ना.
हे आमचं किचन आहे.
बर.
हा.
कसं आहे हो, ताई? बरे? हा, लय भारी सेवा करता येतोय. हा, दादाला पाहिलं मी. कसं तुम्हाला इथे? हा मावशी?
आनंदात सुखी.
सुखी.
हा, एकदम सुखी.
बर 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 बर. याच्यासाठीच मी इथे एक दोन तुमच्यासाठी जे एज तुमची एज ते इथे मी आणले. मला एवढं बरं वाटलं नाही ते.
मावशी, ए मावशी, बोला. ते अंडा बघ, जुना आहे बघ.
हा.
टाकून ठेवू.
दुसरा एक आहे छोटा.
हा, आहे ना.
ती पण धुवून पाठव.
काय करते म्हातारी आता?
चले.
काय चाललं तुमच्या आता? चाय चाललं सगळ्यांना. कुठे कुठलं तुमच्या जिल्हा मासे पुण्यात की बाहेरचे आपण?
महाड.
महाडवरून आले?
महाड.
हो हो हो.
आंबेडकर.
बर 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 बर. कळा, काळजी घ्या मग.
काय मोबाईल जायचं तू?